वीसच्या आय पी एलमध्ये पाच संघाचे कर्णधार बदलणार, तर कोणत्या टीमाचे कर्णधार बदलणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आयपीएल दोन हजार पंचवीसच्या आगामी हंगामात अनेक बदल होणार आहेत. पुढील हंगामापूर्वी आयपीएलमध्ये एक मोठा लिलाव, मेगा ऑक्शन होणार आहे, ज्यामध्ये सर्व दहा संघाचे नवे रूप आपल्याला पाहायला भेटणार आहे. कायम ठेवण्याच्या संख्येची पुष्टी अजून झाली नाही, तरीही बहुतेक खेळाडू लिलावात संघ बदलण्याची शक्यता आहे. संघातील बदलाबाबत मीडियामध्ये आधीच अनेक तर तर्कवितर्के लावले जात आहेत. भारतीय क्रिकेटमधील काही हाय प्रोफाईल नावे नवीन संघामध्ये स्थान मिळवण्याचा प्रयत्न करू शकतात, तर इतर अनेकांना पूर्णपणे वगळले जाऊ शकते. आम्ही तुम्हाला अशा पाच संघाबद्दल सांगणार आहे जे आयपीएल दोन हजार पंचवीसमध्ये कर्णधार त्या त्या संघाचे बदलू शकतील. आर सी बी नवीन कर्णधाराच्या शोधात आहे. आर सी बीमध्ये के एल राहुलला कर्णधार कर्णधार बनवण्याची जोरदार चर्चा चालू आहे. फॅफ डुप्लेसिस त्याच्या कारकिर्दीच्या अंतिम टप्प्यात असताना राहुल, जो कर्नाटकचा खेळाडू आहे, त्याला फ्रँचायझीमध्ये खेळण्याचा अनुभव आहे. तो नेतृत्वाची भूमिका बजावण्यासाठी योग्य खेळाडू असू शकतो. आर सी बीसाठी त्याच्या भविष्याचे नेतृत्व करण्यासाठी राहुल हा योग्य पर्याय असू शकतो. लखनौ सुपर जायंट्स नवीन कर्णधाराच्या शोधात आहे. गेल्या वर्षी लखनौ सुपर जायंट्सचा कर्णधार के एल राहुल होता. के एल राहुल आणि लखनौ सुपर जायंट्स वेगळे होणार असल्याची बरीच चर्चा आहे. गेल्या मोसमात लखनौ सुपर जायंट्स व्यवस्थापनाशी झालेल्या वादानंतर फ्रँचायझी त्याला कायम ठेवण्याची शक्यता नाही. लखनौ सुपर जायंट्सला नवा कर्णधार शोधावा लागणार आहे. संघ रोहित शर्मा किंवा सूर्यकुमार यादवसारख्या अनुभवी खेळाडूच्या शोधात आहे. दोघांपैकी कोणीही मुंबई इंडियन्सचा मुंबई इंडियन्स सोडण्याचा निर्णय घेतल्यास लखनौ त्यांना कर्णधार बनवू शकते. रिषभ पंत सोडू शकतो संघ. दिल्ली कॅपिटलचा सध्याचा कर्णधार रिषभ पंत संघ सोडू शकतो. असे झाल्यास कॅपिटलला कर्णधाराचा शोध घ्यावा लागेल. त्यांच्याकडे संघात अक्षर पटेलसारखे अनुभवी खेळाडू आहेत, जे फ्रँचायझीचे नेतृत्व करू शकतात. अक्षर हा देखील संभाव्य खेळाडूंपैकी एक आहे, ज्याला मेगा लिलावापूर्वी संघात कायम ठेवता येईल. दिल्ली संघाने तरुण खेळाडूला कर्णधार बनवण्याचा विचार केला तर अक्षर हा योग्य पर्याय असू शकतो. तर पंजाब किंग्सची निराशाजनक कामगिरी झाली होती मागील वर्षी. आयपीएलमधील पंजाब किंग्सची निराशाजनक कामगिरी गेल्या मोसमातही कायम राहिली. त्यांचा कर्णधार शिखर धवन दुखापतीशी झुंजत होता. हा डावखुरा फलंदाज यावेळी लिलावात आपल्याला दिसू शकतो. पंजाब किंग्स त्याला रिलीज करू शकतात. पंजाब संघ व्यवस्थापनाला तरुण खेळाडूला कर्णधार बनवायचे आहे. असे झाल्यास संघाला नवा कर्णधार मिळू शकतो.
रोहितकडे पुन्हा मुंबईची कमान. गेल्या मोसमात मुंबई इंडियन्सने अनुभवी रोहित शर्माच्या जागी हार्दिक पांड्याला कर्णधार बनवले होते. मात्र हार्दिकच्या नेतृत्वाखाली संघाला फारसे यश मिळाले नाही. हार्दिकवर टीकेची झोड उठली आणि त्याला स्टेडियममध्ये धिंगाणा सहन करावा लागला. संघाला एकत्र बांधण्यात तो अपयशी ठरला. रोहितने नुकतेच टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये टीम इंडियाला चॅम्पियन बनवले आहे. रोहितकडे पुन्हा मुंबईची कमान दिल्यास आश्चर्य वाटणार नाही. रोहितला पुन्हा मुंबईचा कर्णधार बनवता येईल, असे मत भारताचे माजी क्रिकेटपटू मनोज तिवारी यांनी नुकतेच व्यक्त केले आहे. तर या पाच टीमांचे कर्णधार बदलू शकतात आयपीएल दोन हजार पंचवीसमध्ये.